नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न. समाजातील महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार प्राप्त मान्यवरांचा सत्कार सोहळा दिनांक 6 जुलै 2025 रविवार रोजी सायंकाळी 5 वाजता संपन्न झाला. यामध्ये प्रामुख्याने संजय भाऊ ठोकळ, उत्तमदादा कांबळे, पंचशिला भालेराव, मच्छिंद्र पुलावळे, राजू खाजेकर, रामदास गायकवाड, कल्पना त्रिभुवन, लहानू नाडे, विजय मानवतकर, शांताई हनवते आदी मान्यवरांचा सत्कार TV centre, Chhatrapati Sambhaji Maharaj पुतळ्याजवळ, लालोस कॅम्प येथे आयोजित करण्यात आला होता. संयोजक राजू अहिरे, विनोद साबळे, नागेश भालेराव व मित्रमंडळ होते. यावेळी पुरस्कार प्राप्त मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमास उपस्थित ॲडव्होकेट अंगद कानडे, मोठे अण्णा सुधाकर चांदणे, अशोक शिरसाट, छबुराव कांबळे, मुख्याध्यापक अरसुड सर, मानवतकर सर, पांडुरंग भारसकर, इंजिनियर दिगावकर, बाबासाहेब काळुंके, विनायक वाघोले, राजीव भालेराव, मारुती तुपे, विलास सौदागर, महेंद्र तुपे, प्राध्यापक आंभोरे, संदीप मानकर, गजानन मानकर, ॲडव्होकेट राम हनुते, ॲडव्होकेट विकास कांबळे, शंकरराव साठे, नागेश गायकवाड, उमेश नेमाडे, रमेश भालेराव, गजानन कांबळे, सोनू साठे, योगेश अहिरे, V K. Lokhande, Yashraj Inchalkar, Somnath Inchalkar, Vilas Khotkar, advocate Londhe, Vinod Kamble, Sonu Bhalerao, Bajirao Bhalerao, Ashokrao Nade, Dinesh Sasane, Ajay Chautmal, Vijay Ahire, Ravi Bhalerao आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज 24 तास, छत्रपती संभाजीनगर.